नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. पीक उत्पादनाच्या दृष्टीने खतांचा वापर करताना योग्य खतांची निवड, योग्य मात्रा, योग्य पद्धत आणि योग्य वेळेची काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं. तसंच आपण रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढवू शकतो. काही पिकाला खते पेरणीच्या वेळीच दिली जातात. खतांची कार्यक्षमता वाढवायची असेल तर पिकाला खते कोणत्या पद्धतीने द्यावीत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सेंद्रिय तसेच काही रासायनिक खते पिकाला जमिनीतून मिसळून देतात. ही खते पाण्यात विरघळल्यानंतर पिकाला लागू होतात. शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत ही सेंद्रिय खते पेरणीपूर्वी एक महिना अगोदर फोकून देऊन शेवटच्या कुळवाच्या साहाय्याने मातीत मिसळतात. जमिनीतून खते दिल्यामुळे नत्राचा जास्त ऱ्हास होतो. स्फुरदाचे स्थिरीकरण जास्त होऊन स्फुरदाची पिकाद्वारे उचल कमी होते. खत सर्वत्र समप्रमाणात न पडल्यामुळे पिकाची वाढ सर्व ठिकाणी सारखी होत नाही. त्यामुळे तणांचा प्रादुर्भाव वाढून खतांची उपयुक्तता कमी होते. खते देण्याच्या दुसऱ्या पद्धतीत पिकाला खते योग्य खोलीवर दिली पाहिजेत. पाण्यात विरघळणारी खते जमिनीवर न पसरवता ती जमिनीत मोगडाच्या साहाय्याने 10 ते 15 सेंटीमीटर खोलीवर आंतरपिकांना देतात किंवा ऊस, कापूस, भाजीपाला पिकांना अर्धा फूट बाजूने कुदळीच्या साहाय्याने खोली घेऊन खत मातीआड करतात. खते योग्य खोलीवर दिल्यामुळे खतामधील अन्नघटक क्रियाशील मुळांच्या सानिध्यात आल्यामुळे अन्य द्रवांची कार्यक्षमता वाढते. नत्राचा ऱ्हास कमी होतो. स्फुरदाचं स्थिरीकरण कमी होतं. ही पद्धत पेरणीपूर्वी तसंच पेरणीनंतर खतं देण्यासाठी वापरता येते. पाण्यात विरघळणारी रासायनिक खते आणि भूसुधारके खोलवर देऊ नयेत. आता पाहूयात खते ओळीत देण्याची पद्धत कशी येते. दोन चाड्याच्या पाभरीने खते व बियाणे एकाच वेळी पेरून दिल्याने खतांची कार्यक्षमता वाढते. दाणेदार खते पेरणीसाठी योग्य असतात. खते ओळीत पेरल्यामुळे खत बियाणांच्या बाजूला 2 ते 3 सेंटीमीटर आणि खाली 2 ते 3 सेंटीमीटर पडतं. त्यामुळे बियाणास इजा होत नाही. मुळाद्वारे योग्य प्रकारे शोषण होते. खतांची कार्यक्षमता वाढते. युरिया खत बियाणांमध्ये मिसळून पेरू नये. उभ्या पिकामध्ये प्रत्येक ओळीच्या एका बाजूला खुरपाच्या साहाय्याने उथळ सऱ्या पाडून किंवा खोली घेऊन खते घालून मातीने बुजवावीत. विशेषतः भाजीपाला पिके, मका, ज्वारी, ऊस, कापूस या पिकांना खते ओळीत देण्याची पद्धत उपयुक्त आहे. कोरडवाहू तसेच बागायती शेतीमध्ये पेरणीच्या वेळी दोन चाड्याच्या साहाय्याने खते पेरून देण्याची पद्धत सर्वात चांगली आहे. या पद्धतीमुळे खतांचा कार्यक्षम वापर करून पीक प्रतिसाद वाढवता येतो. आता जाणून घेऊया खते देण्याची आळे पद्धत. ही पद्धत बांगडी पद्धतीसारखी आहे, फक्त आळे मात्र कमी खोलीचे असते. आळे पद्धत विशेष करून फळझाडे, फळभाज्या, फुलशेतीसाठी वापरतात. फळझाडांची दुपारी 12 वाजता जी सावली पडते त्याच्या आतील बाजूने 9 इंच चर काढून त्यामध्ये सेंद्रिय व रासायनिक खत देऊन चर मातीने झाकून टाकावेत. अशा प्रकारे पिकाला खते योग्य पद्धतीने दिल्यास खतांची कार्यक्षमता वाढवणं शक्य होतं.